नमस्कार Dhulekar, कसे आहात? आपण आज भेटतोय पुन्हा आपल्या एका नवीन पॉडकास्टमध्ये एका आपल्या नवीन उमेदवारासोबत. आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक सहा क मधील उमेदवार आरती अरुण पवार. नमस्कार
नमस्कार.
सर. अ, आरतीताई, आपण आता ह्या पॉडकास्ट चॅनलच्या माध्यमातून अ, तुमचे जे काही व्हिजन आहे अ, प्रभागाबद्दलचं ते आपण जनतेपर्यंत पोहोचवणार आहोत. तर तुम्ही अ, कुठले मुद्दे घेऊन या इलेक्शनला सामोरं जाणार आहात?
मुद्दे असे असतील की प्रभागामध्ये चांगल्या दर्जाचे रस्ते, तसेच स्वच्छ पाणी, ड्रेनेज आणि जे कच महिलांचा अगदी महत्त्वाचा प्रश्न असतो की कचरा कुठे टाकायचा आणि त्या कचऱ्या कचऱ्यासाठी आपण प्रयत्न करणार आहेत की जेणेकरून रोज रोज घंटागाडी आली पाहिजे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये आली पाहिजे आणि प्रत्येक घराघरापर्यंत ती पोचली पाहिजे.
हं.
कारण सगळं म्हणजे सकाळी उठल्यापासून महिलांना एकच प्रश्न असतो की कचरा कुठे टाकायचा. आणि आत्तापर्यंत कचरागाडी येत होती, परंतु थोडं काही कारणास्तव, तांत्रिक कारणामुळे त्या लेट होत होत्या. परंतु माझा आता असा दृष्टिकोन आहे की महिलांना रोज कचरा गाडी प्रत्येक घरापर्यंत जायला पाहिजे, तसेच रोज पाणी मिळायला पाहिजे आणि रस्ते दर्जेदार व्हायला पाहिजे आणि जे आपले मेन रोडचे लाईट्स वगैरे आहेत ते पण अगदी क्लिअर पाहिजेत.
अच्छा, तर आता अ, महिला सक्षमीकरणाबद्दल तुमचं काय व्हिजन आहे की काय करणार आहात तुम्ही?
महिला सक्षमीकरणासाठी मी माजी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष होते.
हं.
त्यावेळेस महिला सक्षमीकरणासाठी मी बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहेत किंवा महिला सबलीकरण असेल, महिला सक्षमीकरण असेल त्यात, आणि महिलांसाठी गृहउद्योग पण माझ्या आहे की आपण गृहउद्योग पण चालू करावे की जेणेकरून बऱ्याच महिलांना खूप काही त्यांच्याकडे हे असतात, व्हिजन असतात, पण त्यांना ते सांगता येत नाही किंवा करता येत नाही.
हं, हं.
त्यासाठी पण आम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि जर समजा प्रभागामध्ये वावरत असताना बऱ्याच ठिकाणी चेन स्नॅचिंग वगैरे होत असते किंवा काय असतं, तर त्यासाठी मला प्रत्येक भागामध्ये सी सी टी व्ही, जास्तीत जास्त सी सी टी व्ही लावले जातील हा प्रयत्न करायचा आहे.
हं, हं. अच्छा, ओके. आता आपण एका जनतेच्या मनात खूप जास्त प्रश्न आहे की तुम्ही स्टँडिंग नगरसेवक होतात, अडीच वर्षाचा, ऑलमोस्ट अडीच वर्षाचा काळ तुम्ही नगरसेवक पदावर होतात.
हो, हो, हो.
त्यानंतर असं काय झालं की पक्षाने तुमचं तिकीट नाकारलं, आता तुम्ही वेगळ्या पक्षातून लढता आहात?
पक्षाने आता दोन बावी दोन वर्ष मला मिळाली.
हां.
दोन वर्षानंतर प्रशासक लागले.
बरोबर.
त्याच्यानंतर ज्यावेळेस मी निवडून आली, निवडून आल्यानंतर केवळ मला दोन महिन्यामध्ये मला महिला बालकल्याण उपसभापतीचं पद पण होतं माझ्याकडे. त्यावेळेस मी प्रभागात पण खूप कामं केली. पुन्हा आता सहा महिन्यापासून मी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष होते.
हं.
महिलांसाठी भरपूर कामं केली. परंतु मला असं वाटलं होतं की माझं काम बघून, माझं व्हिजन बघून पक्ष मला तिकीट देईल किंवा प्रबळ उमेदवार, भाजपाचे प्रबळ उमेदवार म्हणून माझ्याकडे बघितलं जाईल आणि मला तिकीट मिळेल.
हं, हं.
परंतु पक्षाने ते नाकारलं. परंतु मला म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही ह्या प्रभागामध्ये राहतो आहोत आणि माझे मिस्टर आदरणीय अरुणभाऊ पवार हे जवळजवळ पंचवीस वर्षापासून समाजसेवेमध्ये आहेत.
हं.
कुठलाही राजकीय पाठिंबा नाही किंवा वारसा नाही आहे, परंतु फक्त जनसेवा आणि समाजसेवा हे त्यांचा दृष्टिकोन होता आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मीही काम करत होती.
हं.
फक्त एकच दृष्टिकोन आहे की मला प्रभागाची सेवा करायची आहे, त्यासाठी मी ही उमेदवारी घेतली आहे.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं, काय मुख्य कारणं असतील उमेदवारी नाकारण्यामागे?
कारण तसं काहीच नाही आहे. ठीक आहे, त्या त्यांनी नाही दिलं म्हणून मी तर नाही थांबली. मी माझं काम चालू ठेवणार आहे प्रभागामध्ये.
अच्छा.
हं, हं.
बरं, आता अ, दोन तीन दिवसापासून जे वातावरण चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये की अ, साम, दाम, दंड, भेद नीतीचा वापर होतोय उमेदवारी माघार घेण्यासाठी, असा विरोधकांचा आरोप आहे.
हं.
राइट? तर तुमच्यावर असा काही प्रयत्न झाला होता की कोणाचा दबाव आला उमेदवारी मागे घेण्यासाठी वगैरे?
हं, बरं.
कारण तुमच्याच ब आपल्याच सहा ब मध्ये एक उमेदवार बिनविरोध ऑलरेडी झालेले आहेत.
हं, हं.
तर तसा काही विच विचार झाला इकडे?
दबाव तर आला तसा, माघार घेण्यासाठी आला किंवा काही आमिष होते, परंतु आम्ही काही त्याला बळी पडलो नाहीत. आम्ही आमचं स्वच्छ काम आहे, आम्हाला फक्त जनतेसाठी लढायचं आहे आणि आमच्याकडनं जन आमच्या प्रभागातल्या जनतेसाठी आम्हाला काम करायचे, एवढंच आमचं दृष्टिकोन आहे.
हं. अच्छा. कारण अ, तुमच्यासोबतच अजून एक तुल्यबळ उमेदवार होते. त्यांनी पण अ, वेळो वेळेस माघार घेतली का कालच्या शेवटच्या दिवशी. अ, सहा अ, अ मध्ये जे होते त्यांनी पण माघार घेतली.
हो, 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 बरोबर.
हां. सर, अ, तुम्हाला असे कुठले पेंडिंग कामं वाटतायत मागच्या दोन अडीच वर्षात जे तुम्हाला करायचे, ते स्वप्न आहे तुमचं की मला हे करायचंय?
माझं स्वप्न आमचं माझं म्हणण्यापेक्षा माझ्या मिस्टरांचं आणि माझं स्वप्न असं होतं की आम्हाला गेल्या निवडणुकीला फक्त दोन वर्ष मिळाले आणि आता आम्हाला असं वाटतं की जनतेने आम्हाला पुन्हा संधी द्यावी आणि पाच वर्ष आम्हाला काम करू द्यावं.
हं.
कारण प्रभागामध्ये अशी बरीचशी ओपन प्लेस आहेत की आमचं म्हणजे असा दृष्टिकोन आहे की ते सुशोभीकरण करावे.
हं.
कारण माझ्या कमी कालावधीमध्ये मी ज्या ठिकाणी राहते पाटील नगरला, त्या पाटील नगरमध्ये मी ऑक्सिजन पार्क म्हणून अतिशय सुंदर गार्डन केलेलं आहे आणि तेच व्हिजन पुढे घेऊन आम्हाला पुन्हा आज ओपन प्लेस आम्हाला सुशोभीकरण करायचे आहेत. पुन्हा नाना नानी पार्क असेल, ज्येष्ठांसाठी बसायला बाक असतील, हे आमचं व्हिजन आहे.
अच्छा. तर आपला प्रभाग एक अ, सुशिक्षित प्रभाग म्हणून ओळखला जातो पूर्ण अ, धुळे शहरामध्ये.
बरोबर. हो, हो.
तर तुमची त्या मतदारांसाठी काय अ, अपील असेल की का त्यांनी तुम्हाला मतदान करावं?
आमचा हाच दृष्टिकोन आहे की मतदारांनी जो काम करणारा व्यक्ती आहे त्यालाच मतदान करावं आणि ही निवडणूक अस्तित्वाची निवडणूक होणार आहे आमच्यासाठी तरी, कारण बरेचसे आम्हाला दबाव आलेला आहे, आमिष दाखवले गेले आहेत, परंतु आम्ही त्याला न बळी पडता आम्ही फक्त जनतेचा विचार केला आहे.
हं.
तर जनतेने आमचा पण विचार करावा आणि आम्हाला मतदान करावं.
अच्छा. अ, धन्यवाद. अ, ह्या होत्या अ, आरती अरुण पवार, ज्यांनी आपल्यासोबत अ, दिलखुलासपणे गप्पा मारल्यात आणि त्यांचं मत व्यक्त केलंय.